नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दुधी भोपळ्याचे डोसे कसे करायचे त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी दुधी भोपळा घेतला एक आणि दोन वाट्या मी रवा घेतलाय, दही घेतलंय अर्धी वाटी आणि मिरचीचा ठेचा घेतलाय. तुम्हाला लाल तिखट हवा असलं तर लाल तिखट घाला. मी यातला अर्धाच वापरणार आहे. ह्याची साल काढून खिसून घेते मी भोपळा. ह्याची वरची साल काढून घ्यायची, छान लागतात डोसे. भोपळा खिसून घेतलाय मी. हे एवढं असं बी काढले मी, हे कवळच आहे, घातलं तरी चालते पण मी काढले. हे भोपळा खिसून घेतलाय. आता मी हा रव्यात घालते. एक दहा पंधरा मिनटं आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण ह्याचे डोसे करणार आहे बिडाच्या तव्यावर. दही घालायचं अर्धी वाटी, तुम्ही ताक घातलं तरी चालेल, आणि पाणी घालायचं आहे. रवा भिजल एवढं पाणी घालायचं. सैलसर करायचं आपल्याला हे बॅटर. पाणी घालायचं भरपूर अजून. खोबऱ्याच्या चटणीबरोबर छान लागते डोसे. अजून जरा पाणी घालते याच्यात मी. आणि मिरचीचा ठेचा आहे, तुम्ही लाल तिखट घातलं तरी चालेल, मी का अर्धा चमचा घालते. अजून जरा पाणी लागतं याला, पाणी घालते मी. हे असं झालं, भिजवलंय. एक पंधरा मिनटं आता हे भिजत ठेवते आणि मग तुम्हाला डोसे कसे करायचे ते दाखवते. भिजवलेलं बॅटर असं फुगलंय बघा. हे कोथिंबीर घातले मी थोडी याच्यात. मग अशी मीठ घालायचं राहिले, ठेच्यामध्ये मीठ आहे तरी पण आता मीठ घालते मी चवीनुसार.
आणि थोडंसं अजून पाणी घालून पातळ करून घेते. तवा ठेवलाय गरम करायला. रवा भिजत होता तो पण मी खोबरे ओल्या खोबऱ्याची चटणी करून घेतली आहे. अशी चटणी करून घेतली आहे. तवा गरम झालाय. आता आपण डोसे करून घेऊया. ही प्रत्येक वेळी असं हलवून घ्यायला लागते, नाहीतर रवा खाली बसतो. गॅस मोठा करते, तवा तापलेलाच आहे. आणि तेल टाकून घेऊया आपण सगळीकडं. आपण आता डोसा घालूया तव्यामध्ये. छोटे छोटेच करणार आहे मी.
मला मिकी माऊस कर, मिकी माऊस.
तेल टाकते आणि आता आपण झाकून ठेवूया. डोसा आपला हे झालाय बघा तयार. आता हे आपण पलटून घेऊया. दुसऱ्या बाजूने पण भाजून घ्यायचा.
मला उभं राहायचंय, सरका. मला सरकायला देत नाही आहे.
हे आता मी डिशमध्ये काढते. हे बघा, आणि दुसरा डोसा करून घेते.
मला दे, मला तोराची चटणी दे.
दुसरा तो डोसा लावून घेते मी तव्याला.
मला दुसरा डोसा दे ना. हम हम हो.
गरम आहे भरू ते.
का मम्मा? ए!
अशा पद्धतीने तुम्ही दुधी भोपळ्याचे डोसे करून बघा, मस्त लागतात. खोबऱ्याची चटणी किंवा सॉस बरोबर सुद्धा चांगलं लागते. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, दुधी भोपळ्याचे डोसे करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया असाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.